महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध शिबिराच्या माध्यमातून गरजूंना लाभ व्हावा या उद्देशाने सामाजिक बांधिलकी जपत मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे व साई सिटी हॉस्पिटल अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार जनसंपर्क कार्यालय, बेलवली मांजर्ली रोड, गणेश चौक, बदलापूर पश्चिम येथे रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 5 या दरम्यान मोफत आरोग्य सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बदलती जीवनशैली, पोषक आहाराचा अभाव या बाबींचा मानवी आरोग्यावर परिणाम होत असतो. त्यातच सतत तणावात राहिल्यामुळे देखील नकळतपणे काही आजारांची लागण होत असते. यासाठी या शिबिरामध्ये angiography, 2D echo, angioplasty, ECG, डोळे तपास आदी तपासण्यांचा लाभ नागरिकांनी विनामूल्य घेतला.
या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साई सिटी हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आपण या बदलापूरकरांसाठी खास करून हे शिबिर आयोजित केले. सर्वसामान्याला न परवडणाऱ्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, जे निदान करण्याच्या प्रक्रिया आहेत, त्याला खूप खर्चिक आहेत, त्यांना त्या लाभ व्हावा यासाठी या आरोग्याचं काम सुरू केलेलं आहे आणि निश्चितपणे चांगल्या प्रकारचं नागरिकांना त्याचा फायदा होईल. अजूनही नागरिकांना विनंती आहे की जेवढे जेवढे असतील नागरिक यामध्ये कुठं त्रास कोणाला तर त्यांनी येऊन सगळ्यांनी सहभागी व्हावा. भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते सकाळपासून त्यात राबतात आणि चांगल्या प्रकारचं त्याला खरं म्हणजे मी आपल्याकडं योगा दिनापासून आपण एक खूप मोठं काम करतो. आमची मिनल मोरे सुद्धा त्याच्यामध्ये टीचर आहे. खरं म्हणजे प्रत्येकाने आता आपल्या आरोग्याच्या काळजीसाठी या विषयावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण बदलापूरमध्ये एक योगा भवन उभं करतोय, त्याची आपली मान्यता आता होते. पहिल्यांदा ते योगा भवन आपल्या बदलापूरमध्ये किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यात पहिलं होते ते. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मॉडेल करून माझ्या भगिनींच्या, माझ्या नागरिकांच्या, माझ्या आईवडिलांच्या या तब्येतीला त्याचा चांगला उपयोग व्हावा, त्यासाठी त्यांना जी गरज लागेल ते ते बदलापूरला मिळेल. आपल्याला आता इथं राज्याकडून अंबरनाथला आपल्याला जे हॉस्पिटल लागतात त्या पद्धतीचं खास करून आपण नवीन पद्धतीने काही जे प्रक्रिया आहेत त्या करण्यासाठी आपण अंबरनाथ आणि बदलापूरच्या या ठिकाणी मध्यस्थी करण्याचा तो प्रयत्न करतोय. महिलांसाठी एक स्वतंत्र असं 100 बेडचं हॉस्पिटल बदलापूरला आपण करतोय. केवळ महिलांची तपासण्या त्या ठिकाणी होतील आणि महिलांनाच तिथशी प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारचं पहिल्यांदाच ते आपल्याकडं सुरू होतंय. आणि त्याही पेक्षा माझ्या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांना फिरतं युनिट सुरू करतोय आरोग्याचं.
फिरतं युनिट फिरत राहील आणि नागरिकांना जिथं गरज लागेल त्या ठिकाणी त्यांना उपचार केले जातील, प्राथमिक उपचार केले जातील आणि तातडीने त्यांना जर पाठवायचं असेल कुठं तर त्याची व्यवस्था केली जाईल. असं पहिल्यांदा आपल्या भागामध्ये आपण अशा प्रकारचे 3 युनिट मंजूर झाले आहेत. लवकरच ती वाहनं येतील आणि ते काम चालू आहे.
साई सिटी हॉस्पिटल आणि आपले आमदार जे आहेत, लाडके आमदार कथोरेजी, त्यांच्याकडं ह्याने आपण 2D echo, dialysis, angiography, angioplasty जे आजपर्यंत कोणीही नाही दिलेलं आहे आणि या सगळ्या सुविधा आपण त्यांना फ्रीमध्ये देतो. आज कॅम्पमध्ये जेवढे पेशंट जे येतील आपल्याला त्याच्यातनं जे मिळतील, आपण अंबरनाथला जे साई सिटी हॉस्पिटल आहे तिथे त्यांना त्याच्यावरती त्याची मोफत आपण जे काही असेल ती ट्रीटमेंट आपण तिकडे करणार आहोत.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच भारताचा बुलंद आवाज आपला भारत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.